मला कसं नसतंय, प्रत्येक जणाला कळतंय, प्रत्येक जणाला कळतंय. आता ही जिजाबाई सारख्या बाया बसलेल्या थोडा भाग जरा आपल्या मराठी समाजाच्या, मग ती दुसऱ्या विनोद जातीची असली तरी या मॅडम या आम्हाला सात बारा द्यावं, नाही नाही आणि काय आले नाही ती गावाला गेले तर ही गेले तर तरी आपण चाळीस रुपये देऊन तिथं फाडून करून बरोबर एटीएमला ह्याला त्याला काहीतरी कुठं ना करून आपला आपला सात बारा देऊन देता. किती दिवस अरे गहू बी पिकविता, ऊस बी पिकविता, सगळं द्राक्षाच्या बागा बी पिकविता, आपण खायला त्यांच्या तोंडात घड देता. म्हणून ती काय करायची चाट खायला लय गुळमट लागते रे खायला. लोकांना जेवताना प्रत्येक जणाच्या जीवनात जी काय समजा आता मी तुम्हाला वक्तव्य सांगितलं की असा मोहरा ऐकून घ्या सगळीजण, असा मोहरा झाला नाही न पुढे होणार. आणि जरांगे पाटील हे नाव जगात सतत सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यापर्यंत सगळी लोक आलेली आहेत. आणि त्याचं जर आपलं जर अर्थ म्हण असतं तर आपला अरब मराठी समाज बसला असता की नंतर येऊन. अरे केलंय जागा त्यानं शिवाजी महाराजांच्या काळात तीस पट्ट्या जन्माला आलाय. आज आपल्याला समजा सगळ्याची सोडून नसतोय, मी लवकर म्हणतो शासनाच्या दारात नेऊन टाका मला. का म्हणत असेल त्याच्या बायकोचा, लेकराचा, त्याच्या सगळ्या पाहुण्या रावण्याचा त्याने विचार करायचा. मग आपण बी विचारच करायचा नाही, यायचं खेडेगावातून तणका द्यायचा, तर चालू द्या, काय व्हायचं ते होऊ द्या. माणूस म्हणतोय नाही नाही नाही, कसं रामराजाच्या काळात त्या पट्ट्याला वारा लागलेला आहे. तुम्ही आम्ही अशी म्हणजे जन्माला आलेली माणसं आहोत, पण त्याच्या सगळं सह्याद्रीपासून हलविलं त्यानं. अरे आपली दोन पोरं घरात असली तर ती म्हणते मला ट्रक घ्यायची नाही, म्हणते मला रिक्षा घ्यायचं, काही हे आपलं ऐकत नाही. पण सगळा महाराष्ट्र का त्याचा ऐकायला लागलाय तर त्याला सुद्धा परमेश्वराची साथ लागती, त्याच्याशिवाय तो माणूस इतका हुशार जन्माला येत नाही. प्रत्येक जणांना आपल्या जीवनात काहीतरी मत मांडावं, बोलावं, करावं, म्हणजे आपल्या सुद्धा लोक काहीतरी वाटते. अरे किती दिवस आपण येड्या माणसावर होय तुमचं खरं आहे. काळाची बाबडे गेली साहेब तिथं जाऊन पाडायची खातोय आणि आपण म्हणतो आपल्याला एवढे पैसे होते म्हणून आपल्याला कशाला खायचंय, खाली खाऊ दे. अरे लाल व्याजारावणी झाली किती आपलं खाऊन किती दिवस खायचंय आपलं, आणि आपण किती दिवस दारी तरी घालायची. मित्रांनो मी आज जरा येणार तिथं सुद्धा एक सात करून गावात पिकवितोय. सगळ्याच माणसांनी घेताना घेताना तरी विचार करावा माणसाने,
ए ए, खाली बघा रे, गोंधळ घालू नका.
म्हणून त्याच्यासाठी कुठल्या बी जीवनात अरे या धर्तीवर ह्या सृष्टी सौंदर्यावर आपण जन्माला आलेली माणसं आहोत, आपल्यासाठी काय आहे का नाही?
फोटो जी लावलेला आहे.
ओबीसीचा वाघ आला, अरे कशाचा वाघ आला? माणूस जर तुझ्यावर नाही तर वाघ काय आता शिरपी कशी जायची? हा अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात ही मराठ्याची जात आलं का लक्षात?
म्हणून ह्याच्यासाठी आपल्या सुद्धा ताकद नाही आहे. अरे आपला बी सरपंच होतोय, चेअरमन होतोय, आपल्यासारखी धाडसी माणसं नाही तिला ते गर्दी होऊन जाते तिने बाबा तशा ठिकाणी जायची का. शिवाजी महाराज ज्या टायमाला आपल्या या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलं, त्याने एवढं मोठं सातशे मावळं ही ती घेऊन लढाया केल्या, म्हणून आपलं काहीतरी चॅलेंज आहे. अशी दुसऱ्या जातीची माणसं धाडसी नाही, ती उगा पाहते ती कसं काही बी बोलायचं, दाढीच करू देत नाही, मी दुकानदाराची सांगतो, अरे तू काय सांगतो, त्याची बायका लेकरांनी काय खावं, तू इतक्या सगळ्या महाराष्ट्राला पैसे पुरविणार आहे का? गाड्याचं, पत्त्याचं, खोऱ्याचं सगळ्यांनी पैसे पुरविणार आहे का? अरे कुठलं नाही काय रे, बोलायचा बात बोलायची कमी जेवाया बसवायची माणसं, भात्या भात्या तुरटीत बी काय नाही, आडा बी काय नाही, वड्या बी काय नाही, नुसतं भात द्या आणि आमटी द्या, कशाची घ्यायची काहीच नाही. नाही पिकविल्यावर काय देणार आहे कोणतरी? उगा बात ऐका, फक्त आपल्याला आग आहे, जमिनी पिकवायची, आपलं शानमध्ये राहायचं, हीच आपली मराठी शान आहे. कुठल्याही माणसानी कुठल्याही माणसानी गमती केल्या तरी आपल्या मराठी जातीची बराबरी करू शकत नाही. एवढं बोलून मी.